वचनासया समजुनी तोरनाता आरीकरी तरी ओ एक वैष्णवी ऐसी वाढवी तू प्रथा हो तिचं लग्न हे न सोनिया या, या मंगलाष्टकाचा अर्थ काय मित्र म्हणून नवरी नवरदेवला उपदेश केलेला आहे कोणता मित्रा घे वचनास या समजूनी बाळा आता तू या वचनाला समजून घे तू लग्न बंधनात पडलाय म्हणजे तू पोर नाही आता आता तू पोरगार राहिलेला इतके दिवस तुझ्या हातामध्ये पेन्सिल होती म्हणजे पेन्सिल न काही चुकलं तरी खोड्रबर ना आपण ते मिटवू शकतो पण लग्न झालं म्हणजे आता तुमच्या हातामध्ये पेन आली पेन न आपण खोड्रबर ना पेन्सिल मिटवू शकत आणि व्हाइटनर मिटवतो म्हणत तरी निशांत तसेच राहतात म्हणून आता तू पोरगा राहिलेला नाही बाळा आली एक जबाबदारी आता एक जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे म्हणून काय कर हो एक का पत्नी व्रता तुझ्या पत्नी सा तुझ्या पत्नीकडे सोडून बाकी इतर कोणत्याही महिलेकडे तुझी दृष्टी ही वाकड्या नजरेनं जाता कामा नाही कारण बाकी सर्व्या महिला तुझ्यासाठी आया बहिणी तुन मांडल्या पाहिजे हा उपदेश कुणाला केलेला के आहे नवऱ्याला केलेला आहे मुलाला केलेला आहे हा देश तुझा, तुझा नुसतं लग्न हे हा सर्व उपदेश आपल्याला मंगलाष्टकामध्ये केलेला असतो आपण कधी याच्याकडे लक्ष दिलं नाही पुढं मंगलाष्टकामध्ये लग्नाचा नियम काय हे सुद्धा सांगितले बरोबर आली लग्न घटी समीपन वरा जेव्हा आपण नवरी नोरद्याला नौर आणतो ना तेव्हा त्यांना उभं करायचा नियम काय दृष्टा दृष्ट वधू करता दोघे करावी दोघांची दृष्टा दृष्ट एकमेकांना झाली नाही पाहिजे अशा प्रकारे त्यांना उभं करायचं आसन त्यासाठी मध्य मध्यस्थी असते अंतरपाठ अंतरपटाते धरापाठ कुठं धरायचं मधात म्हणजे कुठ खर खर सांगा आपलं अंतरपाठ कुठं असत कमरा डोळी तासात का नाही पोटापशी अंतरपाट असत मुळात आंतरपाठ धरण्याचं कि जेणेकरून दृष्टादृष्ट वधू व राहणं धरता आता लक्षात आलं अंतरपाठ कुठं धरतात मग अंतरपाट कुठं धरायचं आजपासून डोक्याच्या वर आणि त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा नियम कोणता कारण इकडे आपण यज्ञ करालो लग्न विवाह हा एक संस्कार आहे आणि त्यापैकी आपण त्या, त्या संस्कारामध्ये यज्ञ वगैरे करत असतो आपण मंत्रोपचार उपचार म्हणतो आणि इकडं पंडित मंत्र म्हणतो आणि आपली मित्र तिकड कशावर नाचात बाय आणि इकडं आपण म्हणतो स्वाहा ते म्हणते तिकड पाटला आणि इकडं स्वाहा आता मला सांगा आवती मंत्रांची द्यायलो का कशाची हा म्हणजे ज्या प्रकारे आपण आपण आपल्या परंपरा आपण आपली संस्कृती जशा प्रकारे आहे तशा प्रकारे जर टिकून लग्न केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटणार म्हणून नियमाचं पालन नियम काय हा प्रत्येक नियमाग काही ना काहीतरी कारण आहे नुसतं करायचं का म्हणून कोणताच विठल हा आणि लग्नामध्ये ठीक आहे आनंद आहे तुम्हाला उत्सव आहे का लग्न आहे म्हणून तर मग त्याच्यामध्ये गाणे सुद्धा त्या प्रकारची वाजायला पाहिजे देवाची गाणे लावा ना त्या मृदंगाच्या गजरामध्ये लग्न लावा ना असे जर तुम्ही लग्न लावले ना तर ते झालं पवित्र विवाह संस्कार आणि इकडे दारू पिऊ पिऊ आप आपले मित्र ना आणि आपण तिकडे लग्न करा हा पवित्र विवाह संस्कार झाला का नाही आपल्या लेकरांचे मित्र येतात आणि ते म्हणते डीजेवर काउन नाच ना गेल्यावर ते म्हणते कोणाला दिली नाही कसं नाच एकदा देऊन बघ मग कशी गर्दी जमते एकदा दिली मग ते बस कुत्र्याच्या पलीकडे नाचायला लागतात दन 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 एका लग्नामध्ये असच झाले एका लग्नामध्ये एक मित्र होता तो गेला लग्नात एवढा नाचला एवढा नाचला एवढा नाचला लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या मित्राकडं ज्याचं लग्न होतं त्या मित्राकडं गेला आणि त्याला म्हणाला अरे काय कर तू राजा तुझ्या लग्नामध्ये एवढं सारं सगळं केलं पण लग्नामध्ये जे तुला चांगला लावला नाही त्या डी जेमध्ये फक्त आणि फक्त ट्रबल वाजत होता बेस अजिबात नव्हता ते म्हणला अरे वेड्या प्रत्येक लग्नामध्ये गेल्यानंतर थोडं दारू कमी घेत जा माझ्या लग्नामध्ये डीजे तेव्हाच बंद झाला पूर्ण लग्न होईपर्यंत तू फक्त जनरेटरच्या समोरच नाचला तुला बेस सेंटर बसा फरक लक्षात आला नाही कारण दारू पिल्यानंतर मनुष्याची बुद्धी काम करणं बंद करून टाकते विठल विठाल <laughs> लागेल आपल्या आप घरी तुम्हाला जर वाटत असेल लक्ष्मी नांद नांदायची असेल आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संसारामध्ये राहताना तुम्हाला पाहिजे असेल एक गोष्ट लक्षात ठेवा घरच्या लक्ष्मीचा आधी मान सन्मान करायला शिकवा तेव्हाच ते विष्णूची लक्ष्मी आपल्या घरामध्ये पाहिजे रमनते तत्र देवता हो जिथ नारीची पूजा होते तिथंच भगवंत सुद्धा वास करतात आणि ज्या घरामध्ये नारीचा अपमान होतो त्या घरामध्ये भगवंत सुद्धा येत नाही आणि अशा प्रकारे तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लाभ हवी तर आपल्या घरच्या लक्ष्मीचा आपल्या घरच्या नारीचा सन्मान सर्वांनी करायला पाहिजे विठल विठ होऊ नये ही खात्री प्रत्येकाने घ्यायला पाहिजे याची जबाबदारी प्रत्येकाची घरामध्ये आहे बघा एक दृष्टांत तुम्हाला सांगते एक मोठा धनी सेट होता त्याच्या घरी पैशाची काहीच कमतरता नाही एक दिवस लक्ष्मी आली आणि त्या सेटला म्हणाली मी जात आणि माझ्या बदल्यावर आता नुकसान येत आहे म्हणा पण तू माझी एवढी सेवा केली सेटला लक्ष्मी म्हणत आहे लक्ष्मी माता की तू माझी एवढी सेवा केली मी जात आहे माझ्या बदल्यावर नुकसान येत आहे कारण जाणं येणं हे चालू राहणार आहे पण तू माझी एवढी सेवा केली तुमचं घर एवढं चांगलं आहे तुमच्या घरात कलश नाही कलह नाही त्याच्यामुळं तू काय वरदान मागशील एक वरदान मी तुला देणार त्या सेटनं मागितले ठीक आहे माते तुम्हाला जायचंय तुम्ही चालय मला काय हरकत नाही पण एक गोष्ट माझ्या घरची एकता ही तुटली नाही पाहिजे माझ्या घरामध्ये कलेश झाला नाही पाहिजे एवढं मला द्या नंतर तुम्ही गेले तरी काही हरकत नाही लक्ष्मी माता गेल्या आणि त्याच्या बदलीवर नुकसान आलं आता कशा प्रकारे एक दिवस एक त्याच्या घरात तीन सुना होत्या तिघ तिन्ही सुना एकत्रच होत्या आणि सर्व एकत्र कुटुंब त्यांचं होतं सासूबाईनं <Layout> भाजी बनवली आणि सासूबाईनं भाजी बनवल्यानंतर मीठ टाकलं आणि चाकून पाहिलं तिला वाटलं yeah. मीठ बरोबर आहे पण ती विसरून गेली की मी भाजीमध्ये मीठ टाकलं आणि ती म्हणाली अगं सुनबाई मोठ्या सुनाला अगं सुनबाई मी भाजीमध्ये मीठ टाकलं का नाही मला आठवण येत नाही जा भाजीमध्ये मीठ आहे का नाही पाय नसेल तर टाकून ये येई मीठ टाकण्यासाठी गेली चाकून पाहण्यासाठी बघते पण तिच्या मुलाने तिला आवाज दिला आता ती ही विसरून गेली की चाकून बघ तिनं घेतलं मीठ टाकून दिलं आता ती म्हणाली पण तिच्याही डोक्यातून निघून गेलं ती म्हणाली तिच्या लहान्या जावाला अगं जा आणि भाजीमध्ये मीठ ऐक नाही पाहुणे ती थी गेली तिनं चाकून पाहिलं नाही तिनं डायरेक्ट मीठ टाकलं आणि आता किती पट मीठ झालं तिप्पट झाले आता ती गेली ती सुद्धा विसरून गेली तिनं सगळ्यात सांगितलं अगं जा बर मीठ टाकलं का नाही बरं आता काम होती ही पण गेली आणि भाजीमध्ये काय टाकलं आता किती मीठ झालं त्या भाजीमध्ये हा चार जणीनं सलग मीठ टाकलं एकीनं टाकलं होतं ते बस होतं पण त्याच्या पलीकडं तिप्पट मीठ त्या भाजीमध्ये झालेलं होतं आता सगळ्यात मोठा म्हणजे त्याच्या घरचा जो सेट होता तो जेवायला बसला जेवायला बसल्यानंतर त्याने पाहिलं भाजीचा एक घास खाला त्याला कळालं याच्यामध्ये मीठ जास्त झालेलं आहे पण मी जर घला घरामध्ये कलेश होणार घरामध्ये कलव होणार म्हणून त्याने चुपचाप जेवण केलं घरातून निघून गेला मोठा मुलगा आला आणि मोठ्या मुलाने भाजीचा एक घास खाला आणि तो म्हणू लागला आई बाबांनी जेवण केलं का आई म्हणाली हो बाळा केलं काय म्हणले का नाही बरं म्हणाल त्याने जेवण केलं निघा कारण त्याला वाटलं माझ्या वडीलच काय म्हटले नाही मी कशाला बोलव मधवा मुलगा आला त्याने जेवण केलं त्याने विचारलं आई दादा जेवण केलं का बाबानं जेवण केलं का हो बाळा केलं काही म्हणले का नाही यानं वाटलं तेच काही म्हटले नाही आम्ही कशाला विचारलं आई सर्वांनी जेवण केलं का हो काही म्हणले काहीच म्हणाले नाही ठीक आहे त्याचं म्हण मोठेच काही म्हटले नाही आपण कशाला म्हणावं त्याने जेवण केलं नाही सरळ निघून गेला एवढ्यामध्ये नुकसान रागावून घराच्या बाहेर <itime> जात होता सेटला भेट आणि सेठ अरे नुकसान काय झालं तू घर सोडून का अरे अर्धा किलो मीठ खाऊन गेले तुम्ही तरी भांडण केलं नाही अशा घरामध्ये माझ्यासाठी अजिबात जागा राहत नाही म्हणून ज्या घरामध्ये कल आहे त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही मग घरामधला कलेश मिटवा घरामध्ये सुख समृद्धी तुमच्या आपोआप येत राहील विठल विठल न लगती साया से सा जावे वनांतरा सुखे येतो घरा ना घर बसले तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा ना तुम्हाला काही करायची गरज पडत नाही राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ तुम्हाला मंत्र दिला राम म, राम म्हणा हरी म्हणा विठ्ठल म्हणा केशवा म्हणा जे मंत्र तुम्हाला म्हणायचं ते म्हणा फक्त नामस्मरण तुम्ही करायचंय पुढे त्यांनी सांगितलं ठायचं बाई सोनी करा एक चिता आवडी अनंत एका आवडी आनंद आळवा एका ठिकाणी बसवा त्या भगवंताचं नामस्मरण करा काहीतरी आपल्याला कष्ट लागत का सर्वांनी मिळून बोलायचं बोला जय Mishida!